महिलांच्या सं समुदायक अथर्वशिष्ट पठणाने झालेली आहे अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणत आहेत त्याने वातावरण सगळं दुःख दुखून जात आहे अतिशय आवरणे अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आला ह्यातच मी माझं भाग्य समजते बाप्पाच्याने हीच प्रार्थना केली की भारताचं महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी समाधानी आनंदी आणि आरोग्यदायी ठेव नमस्कार